हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, मागील काही भागांमध्ये आपण ह्या रांगोळी क्लासमध्ये बेसिक शेप पाहिले आहेत, जसे की बिंदू पाहिला आहे, लाईन्स पाहिले आहेत, स्टेप लाईन्स पाहिले आहेत, तसेच अर्ध गोल आणि गोल काढायला शिकलो आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण गोपद्म काढायला शिकणार आहोत. गोपद्म हा देखील एक खूप महत्त्वाचा शेप आहे पाच बोटांच्या रांगोळीमधील. ह्या पूर्वींच्या मी भागामध्ये सांगितल्याप्रमाणे जेव्हा कधी आपण आता रांगोळी काढायला सुरुवात घेणार आहोत तर त्यापूर्वी आपल्याला आपले जे बेसिक शेप आहे आपण शिकलेले ते आपल्याला पुन्हा रिव्हिजन करायचे आहे, उजळणी करायची आहे. तर इथे बघा, मी आता बिंदू काढले, स्टेप बिंदू काढले, लाईन्स काढले आहेत. आता स्टेप लाईन काढत आहे मी. तर हे तुम्हाला डिटेलमध्ये ह्याचे व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही व्हिजिट करा, तुम्हाला ह्यांचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे येणारे नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आवडलं तर नक्की लाईक करा, तुम्हाला उपयोगी वाटला तर नक्की लाईक करा. तर बघा, इथे मी स्टेप लाईन काढलेले आहेत. तर ह्याप्रमाणे आपल्याला सुरुवातीला ही बेसिक प्रॅक्टिस करायची आहे, त्यानंतर आपल्याला नवीन शेप आपल्याला शिकायला घ्यायचा आहे. तर इथे आता माझी स्टेप लाईनसुद्धा झाली. आता मी अर्ध गोल काढत आहे. अर्ध गोल काढताना बघा, मी अशा पहिले तुम्हाला रेषा सांगितल्या होत्या काढायला आणि त्याच्यातून आपल्याला अर्ध गोल काढायचा होता. आपण आता प्रॅक्टिस झाल्यावर डायरेक्टसुद्धा काढू शकतो, म्हणजे रेषांची हेल्प न घेता आपण डायरेक्ट अर्ध गोल काढू शकतो. आणि इथे हा गोल काढायचा आहे आणि त्याला आपल्याला रांगोळीने गिरवायचा आहे. सराव होण्यासाठी आपल्याला त्या गोलाला गिरवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ही उजळणी केली. तर आपण आजच्या भागामध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण गोपद्म शिकणार आहोत. तर आपण तिकडे वळूया. तर बघा, गोपद्म काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पहिले अर्ध गोल काढून घ्यायचा आहे. असा आपण अर्ध गोल काढून घ्यायचा आहे सुरुवातीला. आणि आता बघा, ह्या ज्या वरच्या दोन लाईन आहेत त्या आतमध्ये आपल्याला वळवायच्या आहेत. तर इथे तुम्हाला दाखवते काढून बघा. सुरुवातीला आपल्याला डायरेक्ट गोपद्म काढायचा नाही आहे, आपल्याला रेषांची हेल्प घेऊनच गोपद्म काढायचा आहे, तेव्हाच आपला तो शेप बरोबर येईल. तर आपल्याला अशा पद्धतीने आतमध्ये रेषा या लाईन्स वळवायच्या आहेत. तर इथे हा गोपद्म तयार झाला बघा. सुरुवातीला आपल्याला अशी प्रॅक्टिस करायची आहे. तर ज्यावेळेस आपण गोपद्म काढतो तर त्यावेळेस आपल्या काही बऱ्याच चुका होतात. तर त्यातली एक चूक अशी की बघा, आपण असं गोपद्म काढायला गेल्यानंतर मध्ये जी स्पेस आहे, जे दोन आतल्या साईडला वळालेले जे सर्कल आहे बघा, तर त्याच्यामध्ये जी ही गॅप आहे ना, ही जास्त नको आहे, ही गॅप आपल्याला जास्त नको आहे. तर ही अशी एक मिस्टेक होऊ शकते आपली. तर आता मी तुम्हाला प्रॅक्टिस कशी करायची आहे गोपद्मांची ते दाखवत आहे. ज्याप्रमाणे आपण बघा, दुरेगी लाईनची वही असते आपली, त्यात कशा त्या लाईन्स असतात आणि आपल्याला त्या लाईन्समध्ये बारीक लाईन्समध्येच आपल्याला अक्षर काढायची असतात. त्याचप्रमाणे ह्या आपल्या मार्किंग लाईन आहेत, गाईडलाईन आहेत, तर ह्या आपल्याला गाईड करणार आहेत गोपद्म काढण्यासाठी. त्यासाठी आपल्याला अशा लाईन काढून घ्यायच्या आहेत.
तर बघा, हाफ सर्कल जो आहे तो खालच्या मोठ्या लाईनमध्ये यायला पाहिजे असा, आणि जे वरती आपण टर्न घेणार आहेत ना ते त्या वरच्या दोन लाईनमध्ये यायला पाहिजे. तर बघा, तर जी खालची लाईन आहे, मोठी गॅप आहे, तिथे मी हाफ सर्कल काढत आहे अशा पद्धतीने, आणि वरती जी लाईन आहे तिथे आपल्याला आतमध्ये टर्न करायचं आहे. तर ह्या पद्धतीने मी इथं टर्न करून घेतला आहे, म्हणजे आपलं गोपद्म तयार झालं आहे. बघा, अगदी ह्याच पद्धतीने आपल्याला गोपद्मांची प्रॅक्टिस करायची आहे. एका लाईनमध्ये आपले पाच ते सहा गोपद्म तरी यायला पाहिजेत. सुरुवातीला आपण लाईनमध्ये ही प्रॅक्टिस केल्यामुळे काय होणार आहे, आपल्याला एकसारखे गोपद्म काढायला जमणार आहेत आणि त्याचा आकार देखील आपल्याला एकसारखा मिळणार आहे. तर आता अशाच पद्धतीने मी इथं तुम्हाला इथं सराव करून दाखवत आहे. बघा, इथे मी एका लाईनमध्ये चार गोपद्म काढले आहे. आता त्याखाली पुन्हा मी अशाच लाईन काढून खाली पण गोपद्मांची एक लाईन काढणार आहे. फक्त गोपद्म वापरून देखील आपण खूप छान छान डिझाईन काढू शकतो, रांगोळ्या काढू शकतो आपण, आणि अगदी मोठे गालीचे सुद्धा गोपद्म वापरून काढू शकतो. इथे आपण व्हिडिओच्या शेवटी एक छोटासा छोटीशी रांगोळी काढणार आहोत गोपद्म वापरून, ती तुम्ही नक्की बघा. अगदी सोपी आहे. जे बिगिनर्स आहेत, जे आता सुरुवातीला रांगोळी शिकतायत त्यांच्यासाठी अगदी सोपी रांगोळी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बघा. तर इथे बघा, मी अशी प्रॅक्टिस करून दाखवली आहे तुम्हाला, इथे सराव करून दाखवला आहे. आता मी तुम्हाला एक छोटी रांगोळी काढून दाखवत आहे. त्यासाठी मी इथे स्क्वेअर काढलेला आहे, एक चौकोन काढून घ्यायचा आहे आपल्याला. चौकोनच्या ऐवजी आपण वर्तुळ काढून देखील गोपद्मांची ही रांगोळी काढू शकतो. आता इथे स्क्वेअर काढताना सगळ्या लाईन सारख्या यायला पाहिजे होत्या. इथे माझी एक लाईन जाड आली आहे, कारण फॅन चालू होता आणि फॅन चालू असल्यामुळे रांगोळी उडत होती, त्यामुळे रांगोळी करताना फॅन वगैरे चालू ठेवायचा नाही आहे, त्यामुळे रांगोळी उडते आणि ती आपली व्यवस्थित लाईन येत नाही. तर इथे बघा, मी असे गोपद्म काढत आहे. हा जो स्क्वेअर आहे त्याच्या बाजूला मी असे गोपद्म काढत आहे. अगदी म्हणजे सोपी डि सोपी रांगोळी आहे ही. तर पुढच्या भागामध्ये आपण केंद्रवर्धिनी काढायला शिकणार आहोत. केंद्रवर्धिनीमध्ये पण आपण वेगवेगळ्या प्रकारच्या केंद्रवर्धिनीसुद्धा काढायला शिकणार आहोत. तर ह्या संस्कार भारती म्हणजे पाच बोटांच्या रांगोळीमध्ये बेसिक शेप जे असतात तेच आपल्याला व्यवस्थित प्रॅक्टिस करायचे आहे. त्यानंतर आपल्याला गालीच्या रांगोळ्या काढायच्या आहेत. तर त्यासाठी तुम्ही तोपर्यंत जे बेसिक शेप आपण ह्या क्लासमध्ये शिकलो आहोत, बिंदू, स्टेप बिंदू, लाईन्स, स्टेप लाईन, उभ्या आडव्या लाईन्स, अर्धवर्तुळ, पूर्ण वर्तुळ आणि आता हे गोपद्म, तर ह्यांचा जास्तीत जास्त सराव करा, म्हणजे इथून पुढे येणारे नवीन जे शेप आहेत ते आपल्याला पटपट घेता येतील. तर इथे बघा, मी इथे मध्ये ओम काढत आहे. इथे तुम्ही इथे कुठलं पण स्वस्तिक काढू शकता, श्री काढू शकता, कलर भरून त्यावर आपण हे एखादं चिन्ह काढू शकतो.
तर गोपद्मांपासून आपण गणपतीची रांगोळीसुद्धा खूप छान काढू शकतो. तर गोपद्मांपासून गणपतीची रांगोळी हा देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर नक्की टाकूया, म्हणजे तुम्हाला त्याचा रेफरन्स घेऊन तुम्हाला ती गोपद्मांपासून गणपतीची रांगोळी काढता येईल. तर ही बघा गोपद्मांपासून फक्त एक सुंदर अशी डिझाईन छोटीशी तयार झालेली आहे आणि अगदी सोपी आहे. गोपद्म आपल्याला काढायला जमले की ही डिझाईन काढायला काहीच अवघड नाही आहे. तर इथून पुढे आपल्याला अजून केंद्रवर्धिनी शिकायची आहेत, तुरे शिकायचे आहेत, केंद्रवर्धिनीमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत ते शिकायचे आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्याचे नो नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तर बघा आपली रांगोळी झालेली आहे. रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. इथे पाहू शकता तुम्ही जी कॉर्नरला जी रिकामी जागा होती तिथे आपण हे स्टेप बिंदू काढले आहेत. तर ह्याच्याऐवजी आपण तुरे देखील काढू शकतो किंवा स्टेप लाईन काढू शकतो. तर इथे मी स्टेप लाईन नाही काढल्यात कारण खूप गर्दी झाली असती तिथे, त्यामुळं मी फक्त इथं बिंदू काढले आहेत आणि तुरे आपण अजून शिकलो नाही आहे, त्यामुळं मी तुरे काढून इथे दाखवले नाही आहेत. तर बघा छोटासा गालीचा तयार झाला आहे आपला. तर पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तर पाहायला विसरू नका पुढचा व्हिडिओ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Bye bye.